हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि महावीर छत्रपती संभाजीराजे यांच्यावर आलेला छावा नावाचा सिनेमा आणि या निमित्तानं संभाजीराजांच्या अखेरच्या पर्वाबाबत महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा सुरू आहे मला त्या बाबतीत अनेकांनी विचारणा केली सध्या शिर्के घरानं आणि संभाजीराजे यांच्याबाबतही विवाद निर्माण झालेले आहेत पण मी आरंभीच असं सांगेन की याबाबतचं निकालपत्र स्वतः संभाजी राजांनी दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणीही त्यांनी केलेली आहे आणि शिर्क्यांच्या मुलखावर ना कुठल्या मामलेदाराने सरदाराने जागीरदाराने नव्हे तर स्वतः रायगडचे राजराजेश्वर संभाजी महाराज यांनी शिर्क्यांच्या मुलखावर हमला केला डिसेंबर सोळाशे अठ्याऐंशी च्या दरम्यान जाळल्या मोका आणि मोकासे किंवा ज्याला आपण सरदेशमुखी म्हणतो ह्या सगळ्या त्यांनी रद्दवादळ ठरवल्या म्हणजे संभाजीराजे पकडायच्या आधी महिन्या दीड महिन्यापूर्वीचा हा पक प्रकार आहे याबाबत इतिहासाचे नेमके पुरावे काय म्हणतात आता मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातून जे दे शकावलीला पर्याय नाही ही, ही जे शकावली शिवचरित्र प्रदीप या ग्रंथात पुण्याच्या इतिहास संशोधक मंडळाने जवळपास शंभर वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे चोवीस साली प्रकाशित केलेली होती समकालीन अस्सल पुरावा म्हणजे जे शकावली पान क्रमांक चौतीस वर ती दिलेली आहे शके सोळाशे दहा कार्तिक ऑक्टोबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी कवी कलश शिरके पारखे झाले कलश पलवन खिलनियावर गेले तेच माशी राजे रायगडाहून कलशाच्या मदतीस आले समागमे स्वारी शिरकी अशी युद्ध करून त्यास पलवून आपण खिलनियाचे आले त्या कालखंडातली पत्र स्पष्टपणे दाखवून देतात की शिरक्याला ज्यानी ज्यानी मदत केली त्यांना त्यांना संभाजीराजे आणि कवी कलश यांनी पकडलेला आहे त्यांना सजाग दिलेली आहे थोर इतिहास संशोधक आणि इतिहासकार डॉक्टर अप्पासाहेब पवार यांनी ताराबाई कालीन कागदपत्र याच्यामध्ये काही पत्र, पत्र दिलेली आहेत त्यानुसार विठ्ठल नारायण नावाचा एक जमीनदार होता पाडळीतर्फ येथे राहणारा तो शिरख्याला मिळाला म्हणून त्याची संपूर्ण मालमत्ता ही संभाजीराजांनी जप्त केलेली आहे आजकाल समाज माध्यमावर मार्टिनची एक डायरी फिरते मार्टिन साहेबांच्या त्या उतार्यामध्ये असं म्हटलेलं आहे की काही ब्राह्मण कारभार यांनी दगा दगाफटका केला पण मला या निमित्तानं सांगायला खेद आणि दुःख वाटतं की संभाजीराजांशी गद्दारी आणि फितुरी करण्यामध्ये सर्व जाती धर्मांनी सहभाग घेतलेला होता पहिली फितुरी हातीच्या पायाशी कारभाऱ्यांना देणं वगैरे घडलेलं होतं पण पुढे सोळाशे शी चौऱ्याऐंशी मध्ये मानाजी मोरे गंगाधर पंडित आणि वासुदेव पंडित शाहूजी सोमनाथ म्हणजे ब्राह्मण कारभारी आणि मराठा सरदार ह्या सगळ्यांनी मिळून सोळाशे शी चौऱ्याऐंशीला जी दुसरी फितुरी केली या सगळ्यांना राजांनी कैद केलेलं होतं आणि राजांच्या अंतानंतरच त्यांची सुटका झालेली आहे दुर्दैवाचे भाग बघा की राजे मनाचे एवढे उमदे होते की प्रल्हाद निराजीनं सुरुवातीला बंड करून सुद्धा त्याला त्यांनी न्यायाधीशाचं आसन दिलेलं होतं म्हणजे आठ नऊ वर्षे जे ग्रस्त प्रल्हाद निराजी न्यायाधीश होते ते संभाजी राजे पकडायच्या आधी पंधरा वीस दिवस औरंगजेबाला जाऊन मिळालेले आहेत आणि शिवाजी महाराजांचं पहा की शिवाजी महाराजांनी रायगडचा प्रमुख न्यायाधीश कुणाला बनवलेलं होतं तर काजी हैदर नावाच्या मुसलमान माणसाला बनवलेलं होतं तो राजांशी एकनिष्ठ राहिला पण पुढे शंभू राजांच्या काळामध्ये त्याच पदावर काम करत असताना पुढे काजी हैदर हा औरंगजेबाला जाऊन मिळालेला आहे याचा अर्थ असा कि राजांशी द्रोह गद्दारी आणि फितुरी ही जशी ब्राह्मण कारभार्यांनी केली तशी मराठा सरदारांनी केली आणि तशीच मुस्लिम न्यायाधीशांनीही केली हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे शिवकाळाचा गाढा अभ्यास असणाऱ्या इतिहासकारांनी काय म्हटलेलं आहे सेतू माधवराव पगडी यांनी हिंदवी स्वराज्य आणि मोगल या ग्रंथामध्ये पान क्रमांक अडतीस मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की सोळाशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत इतर शिर्के मंडळी गणोजी शिर्केंच संभाजी राजांबरोबर होती आणि त्याच्या आधीच कान्होजी जो आहे तो सोळाशे ब्याऐंशीला ला फितूर झालेला होता आणि मोगलांसाठी काम करत होता त्याचबरोबर एक लक्षात घेतलं पाहिजे की संभाजी महाराजांचे मोठे चरित्रकार म्हणजे वासी बेंद्रे वासी बेंद्रे यांनी गेल्या शतकामध्ये संभाजी महाराजांच्या बद्दल एक जीवन धर्म म्हणून हे एवढं मोठं प्रचंड काम केलं नसतं तर आतापर्यंत आपण संभाजी राजा डोळ्यासमोर ठेवून प्रेक्षकांमध्ये टाळ्या मारत बसलो असतो पण सर्वांचा रोष पत्करून गाढ संशोधन जर कोणी केलं असेल तर ते वासी बेंद्रेनी केलेलं आहे आणि वासी बेंद्रे सुद्धा एके ठिकाणी कन्क्लुजनला आलेले आहेत की गनोजी शिर्के हे शेवटी फितूर झाले होते एक आय विटनेस म्हणून औरंगजेबाकडचा पुरावा पाहायचा झाला तर साकी मुस्तईद खान आणि भीमसेन सक्सेना हे दोन मोठे गाडे इतिहासकार औरंगजेबाबरोबर होते आणि राजांच्या या शेवटच्या पर्वामध्ये ते आय विटनेस होते आणि म्हणून माशिरे आलमगिरीमध्ये त्यांनी काही नोंदी केलेल्या आहेत आणि त्या नोंदीनुसार शिर्क्यांचा बंदोबस्त संभाजीराजांनी कसा केला होता याला दुजोरा या साकी मुस्तैद खानाच्या मूळ कागदपत्रातून मिळतो जो मान्य केलेला आहे सेतू माधवराव पगडीनी जो मान्य केलेला आहे जदुनाथ सरकार यांनी सुद्धा सर जदुनाथ सरकार यांनी त्या कालखंडाबद्दल औरंगजेबाच्या चरित्रामध्ये काय म्हटलेलं आहे जदुनाथजी लिहितात बट इन ऑक्टोबर द सिरके फॅमिली अगेन रोज अगेन्स्ट राजा दे अटॅक्ड कवी कलश एड ड्रो हिम इन टू खेलना फॉर रेफ्यूज संभूजी मार्च फ्रॉम रायगड टू द रेस्क्यू ऑफ हिज फेवरेट डिफिटेड अँड राउटेड द रिबेल्स एट संगमेश्वर अँड देन ही वेंट टू खेलना ही अरेस्टेड प्रलाद निराजी एंड अदर मिनिस्टर्स म्हणजे त्या कालखंडावर प्रकाश हा जदुनाथ सरकार यांनीही टाकलेला आहे हे सगळे इतिहासकार हेच सांगतात आणि एक लक्षात घ्या शेवटी संभाजी राजांचे गणोजी राजे हे मेहुने होते उगाच कोणी मेहण्याच्या मुलकामध्ये जाईल अशी एका पाठोपाठ गावे जाळेल त्याला एवढी शिक्षा देईल त्याच्या पागा उद्ध्वस्त करील त्यांनी दिलेले मोकासे आणि सर देशमुखीचे अधिकार नष्ट करेल आणि तेही संभाजी राजांच्या मृत्यूच्या आधी दी, फक्त दीड दोन महिन्यापूर्वी याच्या पाठीमागचा अर्थ अभ्यासकांनी समजून घ्यायला हवा <laughs> सर जदुनाथ सरकार यांनी त्या कालखंडाबद्दल औरंगजेबाच्या चरित्रामध्ये काय म्हटलेलं आहे जदुनाथजी लिहितात बट इन ऑक्टोबर एट द सिरके फॅमिली अगेन रोज अगेन्स्ट राजा दे अटॅक्ड कवी कलश एड ड्रो हिम इन टू खेलना फॉर रेफ्यूज संभूजी मार्च फ्रॉम रायगड टू द रेस्क्यू ऑफ हिज फेवरिट डिफिटेड अँड राउटेड द रिबेल्स एट संगमेश्वर अँड देन ही वेंट टू खेलना ही अरेस्टेड प्रल्हाद निराजी अँड अदर मिनिस्टर्स म्हणजे त्या कालखंडावर प्रकाश हा जदुनाथ सरकार यांनीही टाकलेला आहे हे सगळे इतिहासकार हेच सांगतात आणि एक लक्षात घ्या शेवटी संभाजीराजांचे गणोजी राजे हे मेहुणे होते उगाच कोणी मेहुण्याच्या मुलकामध्ये जाईल अशी एकापाठोपाठ गावे जाळेल त्याला एवढी शिक्षा देईल त्याच्या पागा उद्ध्वस्त करील त्यांनी दिलेली मोका जेव्हा संभाजीराजे संगमेश्वरजवळ पकडले गेले त्यावेळेला त्यांच्यासोबत कोण होतं तर हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती बाबा घुरपडे होते धनाजी संताजी होते रंगनाथ स्वामी धर्मगुरु बरोबर होते आणि त्याचबरोबर अर्थातच महाराणी त्यांच्या त्यांच्यासोबत होत्या याचा अर्थ असा की शिरकानाची ज्यावेळेला दुळधान केली दशा केली संभाजी महाराजांनी त्यावेळेला शिर्के कन्या महाराणी येसुबाई ह्या संभाजी राजांबरोबर होत्या हे महत्वाचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे पण एक मुद्दा येतो की शंभूराजे इतके बेफिकीर होते का ते एवढे गाळ कसे राहिले तर मित्रांनो नाही केवळ हा घात पाताचा आणि दुर्दैवाचा भाग होता राजांना माहिती होतं की कोणीतरी आपल्याला दगाफटका करेल म्हणून ते दक्ष होते पण झालं होतं काय की अर्जुजी यादव आणि गिरजोजी यादव नावाचे दोन यादव बंधू ज्यांनी शिवकाळामध्ये सुद्धा अनेक किल्ले बांधले त्यांच्यातला आपसातला दावा अनेक वर्ष चालू होता आणि तो राजाने सोडवावा अशी त्याआधी काय महिन्यापासून पणाळगडापासून एकसारखा त्यांनी पाठपुरावा राजांचा सुरू केलेला होता आणि ते तिथं हटाला पेटले इव्हन यादवकालीन कागदपत्रामध्ये सुद्धा हे सगळे पुरावे आहेत की शेवटच्या दिवशी आरजोजी आणि गिरजोजी आणि तो यादवांचा खटला कसा होता कादंबरीकार या नात्यानं मी त्याच्यामध्ये अशी गुंपण केलेली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की रात्री इथे कोण कशाला एवढ्या दूर येईल म्हणून संभाजीराजांचं मुख्य सैन्य आहे म्हणजे अगदी महाराणी येसुबाईंचं सगळे पहाटे रायगडाकडे जायला निघाले आणि जेव्हा येसुबाई आग्रह धरतात की राजे तुम्ही आमच्या सोबत लागलेच निघावे त्यावेळेला संभाजी राजांनी काव्यमय उत्तर दिलंय अर्थात हा माझ्या कवी कल्पनेचा भाग आहे पण तो वस्तुस्थितीवर आधारलेला आहे राजे म्हणतात काग राणी येसु याचक जर दारात न्यायासाठी आला असेल तर तो न्याय डावलून पुढे जाईल तो राजा कसला म्हणून मला एवढे निकालपत्र देऊ दे आणि ते निकाल देत असतानाच अचानक दुश्मनाचा घाला आला ही वस्तुस्थिती अवघ्या काही तासाच्या अंतरावर आपली मुख्य फौज रायगडाकडे रवाना झाल्यामुळं आपल्या शे दोनशे साथीदारांसह आपण लगेच तिथे त्यांना जाऊन मिळू असा संभाजी राजांना एक आत्मविश्वास होता म्हणून त्यांच्याबरोबर पुरेशी फौज नव्हती पण सिनेमा दाखवल्याप्रमाणे खूप मोठी फौज त्यांना त्यांचा पाठलाग करण्यासाठी आली होती असं नाही साधारणतः दीड दोन दोन ते अडीच हजार लोक असावेत पण तो चिवट घाला होता आणि तो अचानक झालेला दगा फटक्याचा प्रकार होता म्हणून केवळ दुर्दैवानं संभाजीराजे पकडले गेलेले आहेत अर्थात ते नेमके कुठे पकडले गेले सरदेसाच्या वाड्यामध्ये की बाजूच्या नावडी नावाच्या गावामध्ये यामध्ये सुद्धा वाद आहेत परंतु या मुकरब घाणाच्या हाताला लागण्यापूर्वी संभाजीराजे आणि कवी कलश आणि त्यांच्याबरोबरच्या घोड्यांनी सुद्धा तीव्र प्रतिकार केला होता आणि स्वतःला बचावण्याचा प्रचंड प्रयत्न केला होता याचेही इतिहासात पुरेसे पुरावे आहेत अवघ्या काही तासाच्या अंतरावर आपली मुख्य फौज रायगडाकडे रवाना झाल्यामुळं आपल्या शे दोनशे साथीदारांसह आपण लगेच तिथे त्यांना जाऊन मिळू असा संभाजी राजांना एक आत्मविश्वास होता म्हणून त्यांच्याबरोबर पुरेशी फौज नव्हती पण सिनेमा दाखवल्याप्रमाणे खूप मोठी फौज त्यांना त्यांचा पाठलाग करण्यासाठी आली होती असं नाही साधारणतः दीड दोन दोन ते अडीच हजार लोक असावेत पण तो चिवट घाला होता आणि तो अचानक झालेला दगा फटक्याचा प्रकार होता म्हणून केवळ दुर्दैवानं संभाजीराजे पकडले गेलेले आहेत अर्थात ते नेमके कुठे पकडले गेले सरदेसाच्या वाड्यामध्ये कि बाजूच्या नावडी नावाच्या गावामध्ये यामध्ये सुद्धा वाद आहेत परंतु या खानाच्या हाताला लागण्यापूर्वी संभाजीराजे आणि कवी कलश आणि त्यांच्याबरोबरच्या घोड्यांनी सुद्धा तीव्र प्रतिकार केला होता आणि स्वतःला बचावण्याचा प्रचंड प्रयत्न केला होता याचेही इतिहासात पुरेसे पुरावे आहे मी या निमित्तानं इतकं सांगेन की शिरक्यांच्या बाबतीत अन्य कोणी नव्हे तर दस्तूर खुद्द संभाजी संभाजीराजांनी निकालपत्र दिलं अंमलबजावणी केली कुठला तरी राजद्रोहासारख्या मोठ्या प्रसंगाचा त्यानं संशय आला असावा म्हणून स्वतः संभाजीराजे सिरकानामध्ये गेलेले आहेत आणि तिथली गावं जाळणं तिथली जागिरी किंवा मोकासे ताब्यात घेणं हे प्रकार सगळे संभाजी राजांनी एक्झिक्युशन केलेलं आहे अंमलबजावणी केलेली आहे त्यामुळं माझ्या दृष्टीनं तो फारसा आता महत्वाचा मुद्दा राहत नाही पण आज सुद्धा जर तुम्ही संगमेश्वरच्या बाजूला गेला तर जंगल एवढं दाट आहे प्रचित गडाचा पायथा वगैरे तुम्ही बघितलं तर परक्या माणसाला त्या भागातली माहिती इतकी मिळू शकत नाही म्हणजे स्थानिक आणि फितूर आणि नक्कीच दुश्मनाला वाट दाखवलेली होती हे आपल्याला मान्य करावं लागेल मी दोन हजार चार साली तिवरा घाट आणि तिवरा घाटाच्या शेजारचा मळेघाट या मळेघाटानं वीस तास चालत मी संगमेश्वर वरून कराडला पाटणवरून गेलेलो होतो तिथूनच संभाजीराजांना रातोरात हलवण्यात आलं पण मित्रांनो किती हा दुर्दैवाचा भाग आहे पहा तीन फेब्रुवारीला संगमेश्वरला संभाजीराजे कैद होतात पंधरा फेब्रुवारीला बहादूर गडाला बा बादशा पुढं त्यांना हजर केलं जात त्यावेळेला त्यांची जी घिनवणी मिरवणूक काढण्यात आली इराण मधले तक्ते कुल्हा म्हणतात त्याप्रमाणे विदूषकाचा लिबास त्यांच्या अंगावर चढवण्यात आला एका मर्तुकड्या उंटणीवर त्यांना उलट बसवण्यात आलं विदुषकाची टोपी घालण्यात आली आणि दिवसभर बहादूर गडावरून त्यांची मिरवणूक चाललेली होती त्याच रात्री त्यांचे डोळे काढण्यात आले आणि पुढे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला संभाजीराजे आणि कवी कलशना तुळापूरच्या घाटाजवळ भीमेच्या किनारी त्यांना ठार मारण्यात आलं मला काही वाचकांची काही तरुण मुलांची पत्र आली की तीन फेब्रुवारी ते अकरा मार्च म्हणजे पस्तीस ते छत्तीस दिवस होतात या पस्तीस छत्तीस दिवसामध्ये तो कोणी औरंगजेब सात आठशे मैलावरनं आलेला महाराष्ट्राच्या चा बोकांडी छाताडावर बसतो पुण्याजवळ देहू आणि आळंदीच्या जवळ तुळापूरला राजांच्या महापराक्रमी मुलाचे डोळे काढतो त्याचे तुकडे तुकडे करतो आणि महाराष्ट्रातला एकही गाव पेटून उठला नाही पाचशे किंवा हजार माणसं सुद्धा औरंगजेबाला सामोरी गेली नाहीत म्हणजे याचा अर्थ असा की एखादं दुसरं घरानं किंवा काही फितूर लोक नव्हे तर संभाजी राजांच्यावर या भूमीनं अन्याय केलेला आहे जगावर जगाला ललांबूत ठरणारे आमचे थोर छत्रपती शिवराय त्यांचा हा महापराक्रमी पुत्र राजा संभाजी आणि शिवाजी महाराजांचं महानिर्वाण झाल्यानंतर फक्त नऊ वर्षामध्ये त्यांच्या मुलाची चिरंजीवाची ही अवस्था स्वतःच्या भूमीमध्ये व्हावी म्हणजे खऱ्या अर्थी आपले सर्वांचेच वाढ वडील त्यावेळेच्या पिढ्या द्रोही होत्या संभाजी द्रोही होत्या हे आपल्याला मान्य करावं लागेल मला असं वाटतं की इतिहासामध्ये फितुरांच्या याद्याच्या याद्या आहेत आता त्याच्या जास्त खोलामध्ये जाऊ नका त्यावेळेला त्यांनी कुणी काय केलं म्हणून त्याचा आता बादरायन संबंध जोडण्यामध्ये अर्थ नाही कोणी कुणाला काही विचारत नाही तुम्ही असं केलं तर का तसं केलं तर आणि ते ही मोठं मुश्किल आहे आणि शोधायचं झालं तर तुम्हाला खूप गोष्टी शोधाव्या लागतील ज्या वेळेला छत्रपती संभाजीराजांची घानेरडी धिंड निघालेली होती भहादूरगडावर भा, गडावर धिंड निघालेली होती तेव्हा त्या धिंडीला फौजदारी संरक्षण देण्याचं काम कोणी केलेलं होतं जतच्या तळावर औरंगजेबाला जाऊन संभाजीराजांच्या अखेरच्या पर्वामध्ये कोणकोण मिळालेलं होतं इतकंच नव्हे तर त्यावेळेचे कागदपत्र सांगतात की संभाजीचा रास होणार आणि त्याआधी तुम्ही औरंगजेबाला जाऊन मिळा म्हणून अगदी वाडीच्या खेम सावंताला सुद्धा कोणी पत्र लिहिलेली होती हा इतिहास खूप दुर्दैवी आहे आणि या दुर्दैवी इतिहासाला फक्त एक जात एक धर्म जबाबदार नाही तर सर्वच धर्म सर्वच जाती म्हणजे माणसाच्या स्वार्थानच सर्वांना पागल बनवलेलं होतं आणि त्यामध्ये ही शोकांतिका शंभूराजांच्या वाट्याला आली शिवरायांनी एक महापुत्र या भूमीला दिला होता पण तो तेजस्वी महापुत्र सांभाळण्याइतकी पात्रता या भूमीमध्ये नव्हती असंच आपल्याला दुर्दैवानं मान्य करावं लागेल